Today News Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, आपण पाहत आहात Today News Maharashtra. मोहोळ तालुक्यातील चिंचोळी काटी ग्रामपंचायतीत कोट्यावधींचा भ्रष्टाचार, आमदार राजू खरे यांची जिल्हा परिषदेला चौकशीची मागणी. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील चिंचोळी काटी ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराचा मुद्दा आता गाजू लागला आहे. विधानसभा सदस्य राजू जानरे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांना पत्र देत चौकशीची मागणी केली आहे. त्यांनी मुख्य आरोप केले आहेत ते पुढील प्रमाणे. गेल्या 4 वर्षात ग्रामपंचायतीत तब्बल 4 कोटी रुपयांचा खर्च संशयास्पद, ग्रामपंचायत सदस्यांच्या पत्नींच्या नावावर नियमबाह्य कामकाज, 7 लाखांच्या कामाचा अपहार व बनावट बिलांचे व्यवहार, 2022-23 मध्ये CSR फंडातून आलेल्या RO प्लांटसाठीचा निधी गैरवापर, दलित वस्तीतील स्ट्रीट लाईट संदर्भात निधीतील गैरव्यवहार आणि जलविहार योजनेतील 13 कोटींच्या खर्चांवर गंभीर प्रश्नचिन्ह. या सर्व घोटाळ्यांची सखोल चौकशी करून जबाबदार सरपंच, ग्रामसेवक व अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी, अशी ठाम भूमिका आमदार राजू यांनी मांडली आहे. चिंचोळी काटी ग्रामपंचायतीतील या संशयित भ्रष्टाचारामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट आहे. आता जिल्हा परिषद या प्रकरणात काय कारवाई करते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.